मंडळी नमस्कार. आईच्या आपल्या किचन गार्डनमध्ये छान छान कुटुंब आलेलं आहे एकदम. नमस्कार.
हाय.
हाय, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, कसे आहात तुम्ही?
उत्तम. आज तर आजची सकाळ
आ- अद्भुत झालेली आहे.
आणि खूप खुश होत, कारण ही माझी चारशेवी चिंच
<laughs>
चालता चालता इतक्या चिंचा उडवल्या आहेत, पण खूप मजा आली.
नाही, इकडून आम्ही चालत आलो.
ओके.
सुंदर पॉन्ड हाऊस जे नवीन झालंय तिकडे आम्ही राहतोय आणि तिकडून चालत येता येता अ, वाटेत आधी अ, आम्हाला विलायती चिंच खायला मिळा घातली चंदन दादाने.
येस. ओके. <laughs>
चंदनला खरं मी दादा नाही म्हटलं पाहिजे, कारण त्याला आधीच सांगितलंय तो माझ्या एवढाच आहे, सेमच वयाचे होता आम्ही ऑलमोस्ट.
हो, येस प्लीज.
पण याला विलायती चिंच म्हणतो कारण ही जरा दिसायला गोरी बिरी, पण आपल्या इथलंच झाड आहे आणि तो सांगत होता की इथे लावायला पाहिजे.
<laughs>
मग वाटेत अ, कमळाचं पॉन्ड होतं, त्याच्यात एक सगळे जे आज म्हणजे, आणि खूप चांगली माहिती पण मिळाली, कारण जी अ, गुलाबी सर फुलं असतात ती खरं तर लिलीची असतात, त्याला आपण कमळ म्हणतो. आणि पांढरी अशी मोठी डवरलेली मस्त फुलं होती, अ, त्याला कमळ म्हणजे ते खरं कमळ पांढरं जे असतं ते,
बरोबर, बरोबर.
आणि ते प्युरिफाय पण करतं पाणी.
आणि वगैरे वगैरे.
<laughs>
आणि अ, म्हणजे आमचा नाश्ता असाच झालाय ऑन the go, कारण तिथे कमळाचा एक शॉवर होता आणि त्याच्यातल्या बिया काढून मग त्याच्या आतलं आम्ही आज अ, मेवा खाल्लाय, त्यामुळे
अरे वा.
<laughs> आणि आता तुम्ही आईच्या
खूप मजा आलेली आहे. आणि आपल्या प्रोसेसिंग युनिटमध्ये पण आज एक चक्कर टाकली, तर तिथे सगळ्या महिलांना भेटलो ज्या तिथे काम करतात.
okay, ओके. Okay.
अ, आणि ताजा ताजा स्वच्छ अ- काहीही ॲडिटिव्ह नसलेला असा गरम अ, आंब्याचा मँगो जॅम मी आज पहिल्यांदा खाल्ला.
मँगो जॅम खाल्ला. अमेझिंग.
फॅन्टास्टिक, खूपच मस्त
अरे वा,
Great, great, great.
हो.
मँगो जाम खाल्ला का?
आता आणि गरम गरम म्हणजे
हो, म्हणजे असा गरम असा खाल्ला.
सगळी आईची रेसिपी आहे.
मस्त.
ओ, खूप मला खूप आवडलं.
आणि आणि तुम्ही म्हणजे ऑफकोर्स तुमच्या दोघांचं लग्न आपल्या इकडे झालं आहे बऱ्याच वर्षापूर्वी आणि त्याच्यानंतर ती आठवण ठेवून आणि ऑफकोर्स सखीताई आपल्याकडे अगदी खूप लहान असल्यापासून ते
व्हेरी टेस्टी. हो, ये
हो, अगदी लहान असल्यापासून येते अशी आणि रांगोळी काढायची.
आपल्याकडे येत आहेत. होय ना?
हा, आणि माझा पहिला आयुष्यातला पहिला खरवस खरा मी इथे खाल्लाय.
<laughs> अरे वा, okay, great.
<laughs>
So she is definitely आणि नाव आवर वाढलेली फॅमिली आपली सगळेजण, सुव्रत दादा ते सुद्धा सगळेजण आपल्याकडे आलेले आहेत. सो सो नाईस. तुम्हाला काल रात्री विश्रांती मिळाली का बाय the way? म्हणजे तुम्हाला was it comfortable for you?
म्हणजे जरा जास्तच विश्रांती घेतली आम्ही, कारण आम्ही इतक्या लवकर झोपलो आणि इतक्या उशिरा उठलो.
<laughs> Okay.
इतकं शांत आणि इत- म्हणजे इतकं कम्फर्टेबल, मला तर वाटतंच इथे कम्फर्टेबल, पण मला असं वाटतं ते जो नवीन पॉन्ड हाऊस तयार केला आहे, उफ, खूप सुंदर आहे आणि इतका कम्फर्टेबल आहे.
खूपच सुंदर आहे.
मला कळलंही नाही. म्हणजे माझा अलार्म I think दोन तास एक वाजत होता अं, आणि तो मी परत परत बंद करून परत परत झोपत होते, पण खूप छान झोप लागली आणि इतकं इतकी छान सकाळ झाली. आणि आता हा फेरफटका मारल्यामुळे अजूनच जरा छान मजा येते, खूपच मजा येते
व्हायटमिन डी घ्यायला पण मज्जा येते ना.
व्हायटमिन डी.
ॲक्च्युली. आणि हा खरा व्हायटमिन डी, म्हणजे शहरातला व्हायटमिन डी नाही येतो, अनेक लेयर्स मधनं येऊन.
फिल्टर्ड.
सो येस, मला तर नेहमीच मजा येते सगुणा बागेला येऊन, त्यामुळे I am very happy.
Great. <laughs> Okay.
Me I am a light sleeper actually, पण मला इथे मी म्हणजे जो कुठे कुठल्या खोल झोपेत गेलो होतो, म्हणजे मला मी अशा एवढ्या एवढ्या आवाजाने उठतो, पण आज जो झोपलोय मी, म्हणजे शांतता पण आहे, पण मला असं वाटतं एक प्रसन्नपणा आहे.
हो. हो. हं.
आणि प्रत्येक ठिकाणची शांतता पण वेगळी असते, म्हणजे नॉईज कॅन्सलेशनचे हेडफोनवाली शांतता वेगळी आणि ही ही वेगळी आहे.
हो. <chuckles>
म्हणजे यातला नाद जो आहे तो सुद्धा मधुर आहे असं मला वाटतं.
या.
That's so nice. आणि तुम्ही ऑफकोर्स एवढ्या, येस, सॉरी,
आणि आता आम्ही नाही नाही आता आम्ही अनुराधा मावशींच्या ह्याच्यात आलोय, असे अ, त्यांच्या बागेत.
हां, येस येस आईचं सगळं हे किचन गार्डन आहे, त्याच्यामध्ये सगळेजण आता आलेले आहेत.
हे ज्ञानेश्वरी.
आई पाब्लो एस्कोबार वगैरे जी होती, मेक्सिकन माफिया आपली अगोदर होती आणि ती आपल्याला मराठी चित्रपटसृष्टीमध्ये कधी आपल्याला पाब्लो एस्कोबार लागला तर आपल्याकडे आहे.
For sure.
Don Don आपल्याकडे आहेत नक्की.
Yes. Yes. <laughs>
<laughs> आणि हे एवढे सगळे प्रयोग, वेगवेगळे सगळे नाटकांचे प्रयोग, त्याच्यानंतर म मोठ्या पडद्यावरची वेगवेगळी सगळी एवढी सगळी रेकॉर्डिंग्ज आणि ह्या इतर सगळे समाज उपयोगी कार्यक्रम वगैरे सगळे करून तुम्ही इकडे एवढा वेळ घेऊन आलेला आहात. That's that's amazing. तुम्हाला कम्फर्टेबल वाटावं हे that's that's really our objective. पण thank you thank you so much for coming.
Thank
Thank you for always welcoming
आणि आपण
you thank yeah you have been
us so warmly.
<laughs>
it's I I I feel that Saguna Baug is, म्हणजे मला लग्नाच्या वेळी मी आलो तेव्हाही तो ते एक ओलावा, माया हे सगळं इथे आहेच, पण आता लक्षात आलं की ते फक्त माझं लग्न होतं म्हणून नाही, ती चो बारा महिने चोवीस तास इथे असतं. <laughs> So it's it's not a it's not a service that you provide, it is what it is here in within you people आणि इन this या मातीत आहे, भूमीत आहे, झाडांमध्ये, असं मला छान वाटलं. <laughs>
Thank you thank you so much.
Thank you.
Thank you thank you. होय आई.